समर्थ चौकानंतर जर आता आपण बघितलं तर आपण पनवेल हायवेच्या लोकेशनला आहोत, मॅकडॉनल्ड जवळ. आणि इथे सुद्धा जे आहे एक भलं मोठं झाड ची कत्तल करण्यात येते आहे. परंतु एक इथे महत्वाची बातमी म्हणजे हे झाड ट्रान्सफर करण्यात येणार आहे, रिप्लांट करण्यात येणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात बदलापूर शहरामध्ये वाहतूक कोंडीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी ठिकठिकाणी सिग्नल यंत्रणेचं काम सुरू आहे. बदलापूर पूर्व विभागामध्ये मॅकडॉनल्ड्स पनवेल हायवेला सुद्धा सिग्नल यंत्रणेच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. इथे सुद्धा एक मोठं झाड होतं. हा चौक प्रचंड मोठा आहे, परंतु तरी सुद्धा इथे वाहतूक कोंडी होते. काही रिक्षा चालक मित्र आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार दादा.
बोला.
तर काय वाटतं की जर सिग्नल यंत्रणा मॅकडॉनल्ड सारख्या परिसरात बसली तर वाहतूक कोंडी कमी होणार आहे का?
कमी होणार, नक्कीच कमी होणार वाहतूक कोंडी, कारण हे जे मोठे बदलापूर शहराचं सर्वात मोठं पहिले एंट्री पॉईंट आहे, समोर जाणारा पनवेल हायवे रोड फ्युचरमध्ये जे आहे, जे काही
कमी होणार, बरोबर. तुम्हाला कुठल्या समस्यांना फेस करावे लागते?
समस्या ना कुठे कोणत्या विशेष हे नाहीये, पण जे काय होतं ते बदलापूर शहराच्या सुशोभीकरणासाठी होतं आणि जे होणार आहे ते चांगलं होणार आहे. सध्या तरी अडचण होणार.
रिक्षा चालक मित्र खूप कठीण परिस्थितीत आपल्याला भेटत असतात, त्यांना एक प्रश्न विचारूया आपण. दादा, तुम्हीच नाही सगळेच रिक्षा चालक मित्रांना, नागरिकांचा असा प्रश्न असतो की कुठेही रिक्षा चालक मित्रामध्येच रिक्षा थांबवतात, कुठूनही टर्न घेतात, कशीही गाडी चालवतात. सामान्य जनतेचा प्रश्न आहे, तर काय उत्तर द्याल याच्यावर?
नाही, मग असा विषय नाही. आता कुटुंब टर्न घेणं हे चुकीचं आहे बोलताय जिथं नाही.
बरोबर, सगळेच तसं नाही करत, पण काही रिक्षा चालक मित्र जे आहे नियमांचं पालन करत नाही, कुठेही मध्यस्थी रिक्षा थांबवतात आणि त्यामुळे अचानकपणे मागून गाड्या ब्रेक लागला जातो वगैरे.
हा मॅडम, असा विषय नाही. आता हे ट्रॅफिकचं होतं हे सर्वांनाच माहिती आहे.
बरोबर
पण विषय काय आहे, एखादा 12-16 लागला मध्ये तर होतोय.
होत.
हा, पण विषय आता एक आमच्या आधी ही चांगली गोष्ट झाली.
ठीक.
पण झाड हा एक खूप जुना होता, पण आम्हाला असं म्हणणं होतं तोरायला नव्हतं पाहिजे, पण आता काय करणार, पण जे अडचण आली त्यांना.
झाडाबद्दल बोलतायत, हा काय बोलणार की झाड खूप जुनं होतं.
खूप जुनं म्हणजे आम्ही इथले गाववाले आहे.
तुम्ही कधीपासून इथे म्हणजे आहात, गाववाले आहात, जे
हा. आम्ही स्थानिक इथे जवळजवळ मला तर 80-90 वर्षाचं तरी झाड असणार.
80-90 वर्ष पुराण हे झाड जे आहे ना तोडण्यात आलंय, पण असं बोलतायत की रिप्लांट करणार आहे ते झाड.
हा. हा, इथे तलावावर तर लावणार आहेत असं बोलतात, पण आता काय माहिती नाही, पण लावणार आहेत.
हा बरोबर. नाही बोलणार आपण काही?
आमची माणसं जे बोलतील तेच खरं.
इकडे बघूया आपण आता. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण सध्या आहोत आता. आणि जर आपण बघितलं तर हे जे भलं मोठं झाड इथे आहे ते तोडण्यात आलेलं आहे, कारण अर्थात इथे सिग्नल यंत्रणा जी आहे लवकरच बसवण्यात येणार आहे असं आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सांगण्यात येत आहे.
त्याचबरोबर हे झाड जे आहे समर्थ चौकामधील एक भलं मोठं झाड तोडल्याच्या नंतर एक सर्व सामान्य जनतेने आणि वृक्षप्रेमींनी एक प्रश्न उत्पन्न केला होता, एक तीव्र संताप व्यक्त केला होता की झाड तोडण्याची काही आवश्यकता नव्हती, तर ते जे झाड आहे आपण रिप्लांट करू शकत होतो किंवा आता भरपूर अशा प्रोसेस आहे ज्याद्वारे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे आहे झाडाला स्थलांतरित करू शकतो. तर ती प्रक्रिया का केली गेली नाही असं समर्थ चौकातील ज्या वेळेला झाड तोडण्यात आलं, कत्तल करण्यात आली, त्यावेळेला हा प्रश्न उद्भवला होता. भरपूर नागरिकांनी तीव्र अशा कमेंट केल्या होत्या, प्रतिक्रिया दिल्या होत्या. काही जणांनी सुझाव देखील दिला होता की झाडाला स्थलांतरित करा, नाही की त्या झाडाची कत्तल करा. सध्याच मिळालेल्या माहितीनुसार रिक्षा चालक मित्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हे जे झाड आहे साधारणतः 80 ते 90 वर्ष एवढं पुराण आहे असं झाड आहे. कशाचं झाड आहे हे?
हे पिंपल आहे.
हो ना,
आणि पिंपल अजून दुसरं कोणतं झाड आहे त्याच्यात भरपूर, म्हणजे 4-5 झाडं, वराची पण झाडं आहेत, 4-5 झाडं आहेत एकूण.
दोन झाडं जॉईंट आहेत ना, 4-5 झाडं वडाची झाड आहेत, 4-5 झाड मिळून असं मोठं झाड आहे हे एकामेकात इथे गुंतलेलं आपण बघितलं तर. पण एक चांगला निर्णय जो आहे इथे घेण्यात येत आहे. आपल्याला नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार जे आहे असं सांगण्यात येत आहे की पालिकेच्या माध्यमातून या झाडाचं स्थलांतरित करण्यात येणार आहे. अर्थात तुम्ही सुद्धा विचार करत असाल की स्थलांतर हे झाड कुठे करण्यात येणार आहे, तर असं सांगण्यात आलंय की कात्रप परिसराजवळच जे आहे तलावाजवळ ना, तर कात्रप परिसराजवळ जो तलाव आहे आपला त्या दिशेने कुठेतरी हे झाड स्थलांतर करण्यात येणार आहे. ही एक चांगली बाब आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते सुद्धा नक्की सांगा, जेणेकरून जे झाड आहे आपलं ते सुद्धा टिकून राहील आणि बदलापूरकरांना ज्या सुखसुविधा पाहिजे आहेत त्या सुखसुविधा सुद्धा मिळणार आहेत. हा जो परिसर आपण बघितला तर रात्रीच्या सुमारास म्हणा इथे प्रचंड वाहतूक कोंडीचं वातावरण निर्माण होत असतं आणि मिळालेल्या आश्वासनानुसार पालिकेकडनं आपल्याला जे आश्वासन मिळालं आहे की जून महिन्यामध्ये जोपर्यंत शाळा चालू होतील तर शाळा चालू होण्यापूर्वी बदलापूर शहरामध्ये ठिकठिकाणी जे आहे सिग्नल यंत्रणा बसवण्यात येणार आहे. अर्थात ते काम किती वेगाने सुरू आहे आपण बघत आहात. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. पुन्हा एकदा वृक्षप्रेमींचा तीव्र संताप हा व्यक्त होईल, परंतु ज्या वेळेला वृक्षप्रेमींनाही माहिती पडेल की या झाड ट्रान्सफर करण्यात येणार आहे, रिप्लांट करण्यात येणार आहे, त्यावेळेला खरंच एक दिलासादायक बातमी इथे आपल्यासाठी असणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत चला. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह संपूर्ण आपण जे झाड आहे, जे लोकेशन आहे ते आता सध्या बघत आहोत. पूर्णपणे जो आहे हा जो चौक आहे तो मोठा करण्यात येणार आहे. मोठा चौक आहे हा, परंतु वाहतूक कोंडी जर आपण बघितली, वाहनांच्या रांगा जर आपण बघितल्या तर या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात असतात. इथून ते कात्रप घोरपडे चौक ह्या संपूर्ण जो परिसर आहे संध्याकाळच्या सुमारास जर तुम्ही आला तर संपूर्ण पॅक असतो. परत हा आपला इथं बेलवलीचा बोगदा आहे. बेलवलीच्या बोगद्यावरून बाहेर आल्यावरती हा एक असा मार्ग आहे जो बदलापूर ईस्ट आणि वेस्टला जोडणारा मार्ग आहे. यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल हा दुसरा पर्याय असतो. तर त्याचमुळे या ठिकाणी जर सिग्नल यंत्रणा बसली तर बदलापूरकरांसाठी अतिशय सोयीस्कर ठरणार आहे.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच सांगत चला. हे झाड स्थलांतरित करून कात्रप तलाव त्याच किंवा कात्रप जवळील परिसराजवळ शिफ्ट करण्यात येणार आहे. अचूक जी माहिती आहे अद्याप आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. पोहोचल्यावरती आपण लवकरच तुम्हाला एक बातमीच्या माध्यमातून सांगू. परंतु असं सांगण्यात येत आहे की हे झाड रिप्लांट करून कात्रप सारख्या परिसरामध्ये शिफ्ट करण्यात येणार आहे. तर कात्रप सारखा जो परिसर आहे तिथे भरपूर जास्त वस्ती आहे, तर हे झाड नेमकं रिप्लांट कुठे करण्यात येणार आहे एक्झॅक्टली याचं सगळ्यांचं जे आहे याच्याकडे लक्ष वेधलेलं आहे. कारण जर आपण बघितलं तर हवामानमधील बदल यामुळे ऋतू बदलत आहेत, तर जास्त करून आपल्याला झाडं लावण्याची आवश्यकता आहे. एक झाड तोडलं तर 10 झाडे लावा असं म्हणण्यात येतं, परंतु सध्याची परिस्थिती बघता एक झाड तुटल्यावरती 100 झाडं जी आहे ती लावली गेली पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया काय असतील ते सुद्धा नक्कीच सांगा. पालिका आता याच्याकडे कशा पद्धतीने लक्ष केंद्रित करत आहे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, लक्ष वेधलेलं आहे. एक झाड तोडलेलं आहे परंतु हे रिप्लांट तर करायलाच पाहिजे. त्याचबरोबर बदलापूरमध्ये असे 100 झाडं तरी लावले गेले पाहिजे आणि त्यामध्ये सगळे संपूर्ण बदलापूरकर पालिकेच्या सोबत असतील. तुम्ही सोबत आहात का ते सुद्धा नक्कीच सांगा. एक चांगला निर्णय जो आहे कुठेतरी इथे सिग्नल यंत्रणा बसवण्यात येते आहे, हा एक चांगला निर्णय आहे, पण त्याचबरोबर आवश्यकता असलेलीच झाडं तोडण्यात येत आहे. हा जर आपण चौक बघितला तर चौक मोठा आहे भरपूर प्रमाणात, परंतु त्याच कंपॅरिझन मध्ये वाहनं जे आहेत त्यांचंही प्रमाण जास्त आहे, वस्ती या परिसरामध्ये जास्त आहे. बदलापूर मधला सगळ्यात प्राईम लोकेशन आणि सगळ्यात सुंदर परिसर म्हणून आपला पनवेल हायवेचा परिसर ओळखला जातो आणि तिथे कमीत कमी वाहतूक कोंडी व्हायला पाहिजे असाच जो आहे इथल्या नागरिकांचा, त्याचबरोबर सगळ्याच बदलापूरकरांचा प्रश्न आहे. त्या साईडने आपण बघूया आता. पण कधी पूर्ण जे झाड बघितलं आपण तिकडूनही बघितलं तर संपूर्ण जे झाड आहे ते आता तोडण्यात आलेलं आहे. इथे समर्थ चौक, त्यानंतर हा परिसर आपण बघत आहात, तर या दोन्ही ठिकाणी मोठी मोठी झाडं होती. अक्षरशः हा जे झाड आहे 80 ते 90 वर्ष जुनं असं झाड आहे असं आपल्याला इथल्या स्थानिक रहिवासी झाले, स्थानिक रिक्षा चालक मित्र आहे त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. दादा, आपण कुठल्या कुठल्या परिसरामधून रिक्षा जे आहे चालवत असतात?
आम्ही मॅकडॉनल्ड पासून तर स्टेशन परत.
तर अजून कुठल्या परिसरात आपल्याला वाटतं वाहतूक कोंडीचं प्रमाण जास्त आहे?
मला एक असं वाटतो, एक दत्ता चौकामध्ये आहे अजून बर.
हा बरोबर, दत्त चौक.
आता इथे एक होता आपला बॅरेजला, तो केला एकदम व्यवस्थित केला, म्हणजे काय टेन्शन नाही आता.
हा जो भुयारी मार्ग आहे, इथं पण त्रास होतो का आपल्याला जात असताना?
हो, होतो ना, खूप त्रास होतो. शनिवार रविवार असं ना, असं तर आम्हाला होतं तिकडून जावंच नाही आणि तिकडचे बारे पण मारावं नाही, एवढी ट्रॅफिक होते खूप, म्हणजे एवढी ना भयंकर.
जायचं. बरोबर. म्हणजे इथून जाण्यापेक्षा असं वाटत असेल की स्वतंत्र
हा, इकडे उड्डाण पुलावर गेलेलं चांगलं,
मोठ्या उड्डाण पुलावून गेलेलं बरं.
कारण काय आम्ही ट्रॅफिक कधी पाणी भरतोय कधी काय, पण ते काय आहे आता
बरोबर.
तरी वामन दादा म्हात्र्यांनी भरपूर काही केलं यासाठी.
तर स्थानिक जे आपले रिक्षा चालक मित्र आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण इथे घेतलेल्या आहे. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून ते सुद्धा तुम्ही नक्कीच देत चला. पनवेल हायवे सारखा डेव्हलप होत असलेला आपल्या बदलापूर शहराचं सुंदरीकरण टिकवून ठेवणारा हा जो विभाग आहे, या ठिकाणी जर सिग्नल यंत्रणा लागली तर नक्कीच तो बदलापूरच्या विकासाने खूप चांगलं एक पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यासाठी आपण मुख्याधिकारी साहेब श्री मारुती गायकवाड साहेब यांचं सुद्धा खूप खूप कौतुक करूया. त्याचबरोबर बदलापूर शहरामधील जे वृक्षप्रेमी आहेत त्यांच्यासाठी इथे खूप दिलासादायक बातमी आहे की जे झाड इथे तोडण्यात आलेलं आहे त्याला रिप्लांट करण्यात येणार आहे. अर्थात संपूर्ण माहिती आपण लवकरच आपले बदलापूरच्या माध्यमातून प्रदर्शित करू. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. भेटूया पुढच्या बातमीमध्ये.